अविश्वसनीय पराक्रम, असामान्य शौर्य असलेले एक महान योद्धे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन चरित्रावर आधारित असलेला बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित छावा हा ऐतिहासिक चित्रपट येत्या 14 फेब्रुवारी 2025 रोजी संपूर्ण जगभरातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगला 9 फेब्रुवारीला म्हणजेच प्रदर्शनापूर्वी 5 दिवस आधी सुरुवात झालेली आहे. चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगला सुरुवात झाल्यानंतर अवघ्या काही तासातच चाहत्यांनी वेळ न दडवता आपली तिकिटे बुक केली आहेत. सध्या ऑनलाईन आणि थिएटर्सच्या तिकीटबारीवर छावा चित्रपटावर पैशांचा पाऊस पडतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सॅकनिकल या वेबसाईटच्या मते संपूर्ण भारतात आतापर्यंत छावाची एकूण 3,02,581च्या आसपास तिकीटं विकली गेली आहेत. चित्रपटाने रिलीज होण्यापूर्वी सुमारे 7.52 कोटी रुपये कमावले आहेत. ॲडव्हान्स बुकिंग सुरू झाल्यानंतरच्या 3 दिवसानंतर ही परिस्थिती आहे. अजून चित्रपट रिलीज व्हायला 2 दिवस बाकी आहेत. रिलीजच्या पहिल्याच दिवशी हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ करेल अशी अपेक्षा सर्व चित्रपट समीक्षकांना आहे. याबरोबरच येत्या 2 दिवसात ॲडव्हान्स बुकिंगमध्ये किती वाढ होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ॲडव्हान्स बुकिंगची सध्याची वाढत जाणारी आकडेवारी पाहिली असता छावा सिनेमाची प्रदर्शनाआधीच किती मोठ्या प्रमाणात क्रेज निर्माण झाली आहे हे स्पष्ट होतं. ओपनिंग डेला हा चित्रपट आपल्या कमाईने इतिहास रचू शकेल असा अंदाज अनेक चित्रपट समीक्षक व्यक्त करत आहेत. छावा सिनेमासाठी देशभरात सर्वाधिक ॲडव्हान्स बुकिंग महाराष्ट्र, तामिळनाडू आणि तेलंगणा या राज्यामध्ये सुरू आहे. निर्मात्यांनी या उदंड प्रतिसादासाठी प्रेक्षकांचे पोस्ट शेअर करत आभार मानले आहेत. छावा हा चित्रपट सुप्रसिद्ध मराठी साहित्यिक शिवाजी सावंत यांच्या छावा या ऐतिहासिक कादंबरीवर आधारित आहे. या भव्य ऐतिहासिक चित्रपटाचे दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केले असून याचा साऊंड ट्रॅक AR Rahman यांनी संगीतबद्ध केला आहे. गाणी प्रसिद्ध गीतकार इर्शाद कामिल यांनी लिहिली आहेत. चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत अभिनेता vicky kaushal आणि महाराणी येसुबाईच्या भूमिकेत रश्मिका मंदाना आपल्याला पाहायला मिळणार आहेत, तर औरंगजेबाच्या भूमिकेत अभिनेता अक्षय खन्ना दिसणार आहे. याशिवाय आशुतोष राणा, दिव्या दत्ता, विनीत कुमार सिंह, डायना पिंटो हे कलाकार सुद्धा छावामध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारणार आहेत. यामध्ये अनेक मराठी कलाकार देखील झळकले आहेत. यशराज फिल्म्सने या चित्रपटाच्या आंतरराष्ट्रीय वितरणाची जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे हा चित्रपट जगभरातील प्रेक्षकांसाठी सहज उपलब्ध होणार आहे. तर मंडळी, तुमच्याकडेही या चित्रपटाचे शो हाऊसफुल आहेत का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा news tapu.